आपण पाहत आहात Lokप्रबोधन, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
नाशिक जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयामार्फत घेण्यात येणाऱ्या सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षामधील क्रीडा स्पर्धांमध्ये बागलाण तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धा जनता विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय अजमेर सौंदाणे, तालुका बागलाण, जिल्हा नाशिक येथे उत्साहात संपन्न झाल्या. या स्पर्धांमध्ये बागलाण तालुक्यातील चौदा वर्षातील, सतरा वर्षे आतील व एकोणीस वर्षे आतील मुले व मुलींचे यांचे एकूण एकशे अठ्ठावीस संघ आले होते. स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी अठ्ठावीस शून्य आठ दोन हजार पंचवीस वार गुरुवार रोजी चौदा वर्षातील व एकोणीस वर्षाआतील मुले व मुली यांच्या कबड्डी स्पर्धेसाठी शालेय समितीचे अध्यक्ष श्री शिवाजी शंकर पवार, श्री विजय रामसिंग पवार, श्री नारायण मानसिंग पवार नाना, श्री कडू महारू महाजन सर, श्री बाबूलाल रामभाऊ पवार, श्री खुशाल श्यामसिंग पवार, श्री जीवन किसन पवार, श्री राजेंद्र निंबा कोठावदे व श्री राहुल आबा मगर, सामाजिक कार्यकर्ते, अजमेर सौंदाणे. त्याचबरोबर श्री गणेश वाघ सर, बागलाण तालुका क्रीडा अधिकारी व शाळेचे प्राचार्य श्री आर टी सूर्यवंशी सर हे हजर होते. सतरा वर्ष आतील मुले मुली यांच्या कबड्डी स्पर्धांच्या उद्घाटन प्रसंगी अजमेर सौंदाणे गावचे सामाजिक कार्यकर्ते, गावातील प्रतिष्ठित नागरिक श्री प्रकाश भाऊ जयसिंग मगर, श्री लौकिक महाराज, श्री योगेश बागुल, व्यापारी समिती अध्यक्ष, श्री भूषण दिलीप पवार, माजी उपसरपंच, श्री जीभाऊ व्यापार, श्री दत्तू भाऊ पगार, संत बाळूमामा समिती, श्री सचिन पांडू सोनवणे, माजी ग्रामपंचायत सदस्य, श्री सोपान भाऊ वाकळे, श्री नामदेव भाऊ अहिरे, श्री सूरज भाऊ पाटील, सामाजिक कार्यकर्ते व गावातील प्रतिष्ठित नागरिक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्पर्धांच्या वेळी शाळेच्या खेळाडू कुमारी धनश्री पवार व मनस्वी गवळी यांनी क्रीडा शपथ दिली. सामन्यांसाठी पंच म्हणून श्री विजय सूर्यवंशी sir, Shri Bhadane sir, Shri Aba Ahire sir, Madhukar Deore sir, Mangesh sir, Walia sir, Jalu Jadhav sir, Pyare Mohan sir यांनी काम पाहिले. श्रीमती कुवर मॅडम यांनी सूत्रसंचालन केले. साबळे सर यांनी आभार मानले. विशाल अहिरे सर यांनी स्पर्धांचे आयोजन केले होते.
गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आमच्यासाठी सर्वात आनंदाचा क्षण म्हणजे, बरं का सर, आमच्यासाठी सर्वात आनंदाचा क्षण ज्या विद्यालयात, ज्या शाळेत आम्ही लहानपणापासून शिक्षण घेतलं.